शाळेत नियमित हसत खेळत येणारी सायली काही महिन्यांपासून शांत राहत होती. याचे कारण शिक्षकांना समजत नव्हते. अखेर शिक्षकांनी याबाबत तिच्याकडे विचारले असता सायली सांगू लागली, मला खूप शिकायचंय, मोठं व्हायचंय, पण आई वडिलांमध्ये निर्माण झालेल्या दुराव्यामुळे त्यांचा संसार तुटण्याच्या मार्गावर आहे. मला शिक्षणही घ्यायचंय आणि मम्मी पप्पा पण एकत्र पाहिजेत. हे सांगताना सायलीने वर्गशिक्षकांपुढे अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावर शिक्षकांनी पुढाकार घेतला. यात पती पत्नीला एकत्र तर आणलेच, शिवाय सायलीच्या चेहऱ्यावरही हसू फुलले. जिल्ह्यातील दशसूत्री उपक्रमातून केवळ शिक्षण नव्हे, तर नातेसंबंध वाचविण्याचेही कार्य केले आहे. वाहेगाव, केंद्र निधोना, ता. फुलंब्री येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या सायलीच्या आयुष्यात हा सुखद बदल शिक्षकांमुळे झाला. घरातील तणावामुळे आई मुलीसह माहेरी निघून गेली होती. माझ्या मुली आता माझ्यासोबतच राहणार, असा तिचा ठाम निर्धार होता. एक दिवस तिची आई व मामा टीसी घेण्यासाठी शाळेत आले. त्याचवेळी वडीलही शाळेत उपस्थित होते. आईने शाळेत जाऊन सायलीची टीसी मागितली. मात्र माझ्या संमतीशिवाय मुलीची टीसी देऊ नका, या भूमिकेवर वडील ठाम होते. हा वाद सुरू असताना अचानक सायली तिथे आली अन आईला पाहून घट्ट मिठी मारली. मम्मी, मला तू मला सोडून जाऊ नको ग, असे म्हणत रडू लागली. आईनेही ममत्वाच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्या दोघांमध्ये अनेक महिन्यांपासून बोलणेच बंद होते. घराबरोबर मुलीचे भविष्यही अंधारात जाण्याची चिन्हे दिसत होती. अशावेळी मुख्याध्यापक संतोष ताठे आणि त्यांचे सहकारी शिक्षक कल्पना फुसे, अश्विनी गोरे, अमरज्योती तरटे, शाहिद देशमुख, चंद्रकांत सुक्ते, सुशीम इंगळे यांनी सायलीचं शिक्षण थांबू द्यायचं नाही आणि शक्य असल्यास संसारही वाचवायचा यासाठी पुढाकार घेतला.